श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अध्याय 9वा परिटांना वरदान हे या अध्ययनाचं आपण पठण करणार आहोत. आजचा भाग हा खूप छान आहे, तुम्ही ऐकून घ्या. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ कुरवपुरत असताना त्यांनी आणखी काय लीला दाखवल्या? सिद्धयोगी म्हणाले, तेथील वास्तव्यात श्रीपाद यती स्नानासाठी नित्य नदीवर जात असत आणि लोकाचाराला अनुसरून संध्या व पूजा आदी कर्मे करत असत. त्या गावात एक परीट राहत असत. ते भाविक होते. ते गुरूंना पाहताच ते हातातले काम ठेवून त्यांना साष्टांग नमस्कार करायचे. एके दिवशी ते वंदन करण्यासाठी आले असताना श्रीपाद त्यांना म्हणाले, तुमच्या भक्तीवर मी प्रसन्न आहे. तुम्ही कष्टाची कामे करता, त्यामुळे प्रत्येक वेळी मला नमस्कार केलाच पाहिजे असे नाही. ती आपुलकी पाहून त्यांना खूप बरे वाटले. ते संसार चित्ता टाकून त्यांची सेवा करू लागले. मठांगण झाडणे आदी कामे ते आवडीने करत असत. वैशाख मासात त्या परिटांनी एक अभिनव दृश्य पाहिले. एक यवन राजा आपल्या स्त्रियांसमवेत नौकविहारासाठी आला होता. त्या राजस्त्रिया दागदागिने घालून नटून थटून आल्या होत्या. त्या हसत होत्या, गप्पा गोष्टी करत होत्या. त्या समयी राजाची शृंगारलीला नौका, त्याच्या नदीतीरावरील वैभवसंपन्न लवाजमा, त्याचे सैन्य, सेवक, सालंकृत हत्ती व घोडे, नाना वाद्यांचा गजर असा सुख सोहळा पाहून ते अक्षरशः भारावून गेले. मठांगण झाडताना ते स्वतःशीच विचार करू लागले, हा राजा किती भाग्यवान आहे. जन्माला यावे तर अशा वैभवाचा उपभोग घेण्यासाठीच. याने पूर्वजन्मी कोणत्या देवाची व गुरुची आराधना केली म्हणून या जन्मी हे सुख प्राप्त झाले. आपल्या नशिबी मात्र कष्टच आहेत. आपले जिने व्यर्थच आहे. तेव्हा त्याचे मनोगत जाणून श्री गुरु म्हणाले, काय हो, तुमच्या मनात काय चिंतन चालले आहे? ते म्हणाले, स्वामी, या राजाचे सुख आणि ऐश्वर पाहून मला हेवा वाटत असून आपल्या नशिबी हे सुख नाही म्हणून खंत वाटत आहे. पण असा विचार मी का करू? कारण तुमच्या चरणाची सेवा हेच माझे सौख्य आहे. त्यावर श्री गुरु म्हणाले, परीट, तुम्ही जन्माला आल्यापासून कष्टच करत आहात. संसारिक सौख्य कधी अनुभवलेच नाही. त्यामुळे तुमच्या मनात सुख उपभोगाची इच्छा निर्माण होणे स्वाभाविक आहे. त्या तुमच्या इच्छा पूर्ण झाल्याच पाहिजेत, अन्यथा मोक्षप्राप्तीत अडथळा येईल. म्हणून पुढील जन्मात तुम्ही यवन जातीत उत्पन्न होऊन बेदरचे राजा व्हाल, असा मी तुम्हाला आशीर्वाद देतो. तुम्हाला सर्वोत्तम राजभोग व समस्त ऐश्वर्य प्राप्त होईल. परीट म्हणाले, पण त्या जन्मातही तुम्ही मला अंतर देऊ नका. श्रीगुरु म्हणाले, तुम्ही माझे निस्सीम भक्त आहात. मी तुम्हाला कसे अंतर देईन? तुमच्या वृद्धापकाळी नरसिंह सरस्वती रूपाने मी तुमची भेट घेईन आणि तुम्हाला ज्ञान देऊन या जन्मीची खूण सांगेन. आता ते राजभोग या जन्मातच भोगायचे असतील तर तसे सांगा. परीट म्हणाले, स्वामी, त्या भोगांचा या म्हातारपणी मला काय उपयोग? ते सर्व सौख्य पुढील जन्मात तरुणपणीच भोगेन. तेव्हा तथास्तु म्हणून श्रीगुरूंनी त्यांना निरोप दिला. घरी गेल्यावर ते परीट मरण पावले. कालांतराने त्याने बेदरच्या राजवंशात जन्म घेतला. ती कथा पुढे सांगणारच आहे. परिटाची कथा सांगून सिद्धयोगी म्हणाले, नामधारक श्रीपादांच्या वास्तव्याने कुरवपूर पवित्र झाले. त्या गुरुपीठाचे महात्म्य फार थोर आहे. अवतार कार्य पूर्ण होताच श्रीगुरु अश्विन वद्य द्वादशीस मृग नक्षत्र असताना गंगेत गुप्त झाले. ते लौकिकदृष्ट्या अदृश्य झालेले असले तरी सूक्ष्म रूपाने अजून तिथेच आहेत. त्यांचे कार्य अखंड चालूच आहे. श्रद्धावंत भाविकांना आजही त्यांच्या अस्तित्वाची प्रचिती आहे. श्रीगुरूच्या कृपेने त्यांचीही कार्यसिद्धी होते. श्री स्वामी समर्थ. आजचा भाग हा कसा वाटला हे तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.